आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी व ग्रामपंचायत लोहटार यांचे संयुक्त विद्यमानाने पालक मेळावा दुपारी दोन वाजता गावात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला लोहटार बीटातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे याविषयी स्टॉल लावले होते. या कार्यक्रमाला लोहटार ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुनील पवार, सरपंच विद्या पाटील, उपसरपंच रवींद्र कुंभार, सदस्य वर्षा पाटील, मनीषा मालपुरे, अलका मांडोडे तसेच I C T S पर्यवेक्षिका सुनीता पाटील, सपना पाटील, मनीला पाटील हे देखील उपस्थित होते. तसेच लोहटार प्राथमिक आरोग्य केंद्राचे medical officer doctor Pawan, doctor Sonone, doctor Wani madam तसेच supervisor Sharda Rajput, A N M Yogita Khairnar, ASHA worker, बचत गट सीआरपी चिंतामण पाटील व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.